जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका महिलेनं संजय गांधी निराधार योजनेतील अनुदानाचा लाभ घेण्यासाठी चक्क स्वतःच्या पतीलाच मूर्त दाखवलंय. या योजनेचा लाभार्थी असलेल्या महिलेच्या खुद्द पतीनेच हे गोडबंगालचा ऑर्डर आणला आहे. लाभार्थी महिला तब्बल सतरा वर्षापासून या योजनेतील अनुदान घेत असल्याचे वास्तव समोर आलं आहे. काय आहे हे प्रकरण बघूया आपण स्पेशल रिपोर्ट. जालन्याच्या घनसावंगीतल्या सिद्धेश्वर पिंपळगावच्या भिकाजी गाडे यांनी एकूण एक कागदपत्राचा गठ्ठा घेऊन थेट घनसावंगीतलं तहसील कार्यालय गाठलंय. जी फजिती या उतारवयात कोणाचीही होऊ नये ती त्यांची झाली आहे. गाडे यांच्या पत्नीनं हे हयात असतानाही त्यांना मूर्त दाखवून तहसील कार्यालयातून लाभ दिल्या जाणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी चक्क भिकाजी गाडे यांनाच मूर्त दाखवून संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानावर डल्ला मारत सरकारबरोबर स्वतःच्या पतीची फसवणूक केली. एक नव्हे तर तब्बल दोन हजार आठपासून गाडे यांच्या पत्नी सुमनबाई गाडे या विधवा म्हणून हे अनुदान लाटत असल्याचा आरोप त्यांच्याच पतीनं केला आहे. त्यामुळे सुमनबाईचे पती भिकाजी गाडे यांनी घनसावंगी तहसील कार्यालय गाठत पत्नीला मिळत असलेले अनुदान बंद करण्याची मागणी केली आहे.
आणायला बँकेमध्ये जात असत. माझीही पत्नी मला म्हणायची की मी पण पगार आणायला जाते. तर मला असं वाटलं होतं की या गावामध्ये श्रावण बाळ आणि विधवा असा पेमेंट घेतला जातो, तर आपल्या पत्नीला आपली गरिबी असल्यामुळे श्रावण बाळाची पगार चालू असेल असं मी भाकीत केलं. परंतु नंतर नंतर माझ्या मनाला शंका कुशंका की विधवा बाया, ह्या विधवा बायामध्ये आपलीच बायको, नवऱ्याची बायको का जाते, मला संशय आला. संशय आल्याच्या नंतर सर मी घनसावंगी तालुका आणि त्या तालुक्यामध्ये तहसीलदार मॅडम यांना सविस्तर पत्र दिलं की मॅडम, ही बाई नवरा जिवंत असताना विधवा म्हणून पगार घेती, तेव्हा हिचा पगार तात्काळ बंद करण्यात यावा, हिच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. परंतु त्या मॅडमने माझा अर्ज घेतला आणि कायदेशीररित्या तो तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना सांगितलं या बाईची चौकशी करा. सर त्यांनी सुद्धा चौकशी केली. चौकशी आल्यानंतर त्यांनी अहवाल त्या विभागाला सादर केला आणि सर एक महिना झालं काहीही झालेलं नाही. मी पुन्हा जालन्याला गेलो की कलेक्टर साहेब अहवाल तयार झाला, सगळं सगळं माहिती आहे, मी नवरा आहे, मी बोलतोय की ही खोटी गोष्ट, या बाईने असं असं केले. जालन्याचाही अर्ज केला, जालन्याला अर्ज देऊन त्याचंही उत्तर तिथं घनसावंगीला गेलं. त्याच्यानंतर मी विभागीय आयुक्त औरंगाबाद एक महिने, मला सहा महिने झालं सर ह्या सतत ह्या प्रशासकीय अधिकारी जे आहेत यांचं खरं आणि खोटं यांचं पितळ कसं उघडं पाडावा, हे काय काय करतात, या घनसावंगी तालुक्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, या साहेब लोकांच्या वागण्यावरून लेखी अर्जावरून मला कळलं. सर ज्यावेळेस विभागीय आयुक्तांना मी अर्ज दिला, अर्जाचं उत्तर मंजूर होतं, त्यावेळेला मी जालन्याला गेलो. घोरपडे नावाच्या मॅडम आहेत या विभागाच्या आणि त्यांनी माझी फिर्याद ऐकून घेतली, म्हणणं ऐकून घेतलं तात्काळ तोतल्या नावाच्या तिथल्या नायब तहसीलदाराला फोन लावला. त्यांनी सांगितलं मला वेळ मिळेल तेव्हा मी काम करीन किंवा काय सांगितलं ते मॅडमला. पण आज तगायत त्या तोतला नावाच्या अधिकाऱ्याने कुठल्याही प्रकारची, त्या मॅडमने कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आणि सहज गत्या ते बोलून गेले मला नायब तहसीलदार, अरे म्हणले हे प्रकरण एक मेलेलं मड आहे आणि या मड्याला उकळून काय अर्थ आहे, म्हणजे मी मेलो हे तुला दिसत नाही का अधिकाऱ्याला? तर तिने अत्यंत मगरुरी त्या घनसावंगी तालुक्यामध्ये तहसील कार्यालयामध्ये आहे. आणि तिथे कसं सर, आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं, अधिकारी करील तो. माझ्या तालुक्यामध्ये ते एक अत्यंत आनंदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. कधीही कार्यालयात गेलं, साहेब नाहीत उद्या, साहेब नाहीत उद्या, सर वर्ष होतं पण उद्या हा शब्द काही येत नाही. अत्यंत दुःख वाटतं की मी त्या तालुक्याचा आहे. आणि शासनाला माझी विनंती की आपण त्या ठिकाणी बारीक लक्ष घालून असे जे गद्दार कार्य कर्मचारी आहेत, सहा सहा वर्षे पाच पाच वर्षे एका एका ठिकाणी आहेत, ह्यांच्या तात्काळ बदल्या करा आणि सर्व तालुक्यातील गोरगरीब जनतेला प्रत्येक क्षेत्राचा प्रत्येक अर्जाचा न्याय मिळावा अशी मी शासनाला आग्रहाची आणि नम्र विनंती करतो.
आता मागणी काय तुमची?
आता मागणी म्हणजे की मी जे तळमळीने हे एवढे कागद केले त्या कागदामध्ये माझं म्हणणं होतं की फाईल मंजूर कशी झाली, मंजूर फाईल तयार कशी झाली, म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र अत्यंत महत्वाचा मुद्दा, ते गावातला असो कुठले असो, ते मृत्यू प्रमाणपत्र कसं जोडलं, त्या मृत्यू पत्राच्या आधारे त्या फाईलवरती ग्रामसेवकनी आणि तलाट्यांनी स्वाक्षऱ्या कशा केल्या, ही एक अचंबत टाकणारी गोष्ट आहे. आणि म्हणून सदरील प्रकरणामध्ये जर ते दोषी आढळले, दोषी आहेतच, तेव्हा सरपंच, तो ग्रामसेवक, तो तलाठी, ही बाई आणि हिला मदत करणारा जो कोणी कार्यकर्ता असेल अशावर चारशे वीसची कारवाई व्हावी ही शासनाला माझी नम्र विनंती आहे.
अनुदानही परत घ्यावं सतरा वर्षातलं जे मिळालं.
ते शासन ठरविल ना, शासनाने घ्या घ्यायला पाहिजे ना अनुदान. मी तळमळीने अर्ज कसा करतो मग? जर सर गंमत एक आहे की मी तिचा नवरा, एक लाजीरवाणी बाबा आहे नवरा, आणि नवराच म्हणतो की बायकोने मला मारलं. हे पैसे जर सरकारचे दर महिन्याला खायला गोड लागले असते, तेरी बिचूपण मेरी बिचूपण नाही. महाराष्ट्र शासनाचं नुकसान करायचं नाही. गद्दार अधिकारी असतील पण आपण गद्दार व्हायचं नाही. आपली फिर्याद आपण मांडायची आणि तळमळीने मांडलेली आहे. इतकी तळमळ की सर मुंबईपर्यंत हे छोटंसं भांडण नेलं आणि मला न्याय पाहिजे. आणि सर्व भ्रष्टाचारी हे जे लोक आहेत, या बाईने ते प्रमाणपत्र आणलंच कुठून हा पहिला प्रश्न आहे. मी मेलोच कसा, मी मेलो म्हणावं तर मी आज तुमच्या समोर आहे. म्हणून शासनाला माझी नम्र विनंती, सदरील प्रकरणामध्ये जास्तीत जास्त बारीक लक्ष देऊन या सर्वांवरती योग्य ती कारवाई व्हावी अशी मी शासनाला विनंती, नम्र विनंती करतो.
काय नाव आपले?
माझं नाव भिकाजी हिराजी गाडे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हं.
जानेवारीमध्ये भिकाजी हिराजी गाडे यांनी आम तहसील कार्यालयास अर्ज सादर करून सांगितले की माझ्या पत्नीने मा मी मृत असल्याचे मृत्यू प्रमाणपत्र दाखल करून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दोन हजार आठपासून उचललेला आहे व त्याविरोधात कारवाई करण्याचे त्यांनी अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही तलाठी यांना गृहचौकशी करण्याचे आदेश दिले होते. गृहचौकशीच्या आदेशान्वये तलाठी यांनी जो अहवाल सादर केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची पत पत्नी म्हणतायत की माझा नवरा मला मारहाण करून घराबाहेर काढून देऊन दिला आहे, म्हणून गोंदी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी स्वतः तक्रार केलेली आहे. मला संजय गांधी योजनेचा लाभ मिळत आहे. तसेच आम्हा सम पंचासमक्ष कोणतेही म्हणजे मी कोणतेही कागदपत्र सादर केलेले नाही, याबाबत त्यांना कोणतीही माहिती नाही आहे. तसेच त्यांचा नवरा जिवंत असल्याबाबत पण त्या कबूल करत आहेत. आणि त्याच्या अनुषंग त्या पंचनामाच्या अनुषंगाने नायब तहसीलदार यांच्यासमोर दोघांचे जबाब नोंदवण्यात आले. त्या जबाबामध्ये सुमनबाई भिकाजी गाडे यांनी सांगितलेलं आहे की या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सर्व कागदपत्रे माझे पती भिकाजी गाडे यांनीच केले असून यांनी मला अति प्रमाणात मारहाण करून एक वर्षापूर्वी सोडून दिले आहे. आज रोजी मी माझ्या पतीपासून विभक्त राहत आहे आणि मुलासोबत नाशिक येथे राहत आहे. याबाबत सुमनबाई भिकाजींचा गाडे गाडे यांचा जबाब आहे. या उलट भिकाजी हिराजी गाडे यांचा जबाब आहे की मी जिवंत असताना माझे मृत्यू प्रमाणपत्र या कार्यालयात सादर करून योजनेचा लाभ सन दोन हजार आठपासून घेत आहेत. सदर योजनेमधून सुमनबाई भिकाजी गाडे यांचे नाव कमी करण्यात यावे आणि स्व संजय गांधी योजनेच्या प्रस्तावात मी स्वतः अर्ज केलेला नाही असे त्यांनी त्यांच्या जबाबात सांगितलेले आहे. या अनुषंगाने पुढील कारवाई करण्याच्या अनुषंगाने प्रथमतः मृत्यू प्रमाणपत्र कोणत्या कार्यालयाने आणि कशाच्या आधारे सादर केले याबाबत आम आम्ही संबंधित डिपार्टमेंटला विचारणा करतो आहे. त्याचप्रमाणे जानेवारीपासून जसा अर्ज मिळालेला आहे त्यावेळीपासून त्यांचे संजय गांधी निराधारमधील जे पेमेंट आहे ते रोखलेलं आहे. याच्यानंतर त्यांचे काम नाव कमी करण्यासाठीची जी प्रोसिजर आहे ती करण्या करून तसंच त्यांच्याकडून वसुलीची पण प्रोसिजर चालू करावी लागणार आहे. दोन हजार आठपासून जे त्यांना जे दिलेले आहे संजय गांधी निराधार योजनेतून रक्कम ती संपूर्ण वसूल करण्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे तुम्ही.
नाही, आत्ताच जबाब सादर करून आता आमचे नायबसाहेब मला रिपोर्ट सादर करतात, त्याच्या अनुषंगानं पुढची कारवाई केली जाईल.
ठीक आहे.